निलंगा महाराष्ट्र विद्यालयात छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी. येथील महाराष्ट्र विद्यालयामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री मोहन नटवे सर, तर प्रमुख अतिथी उपमुख्याध्यापक श्री टी. डी. पवार सर, पर्यवेक्षिका सौ एस. डी. देशमुख मॅडम आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी कुमारी तन्वी वाघमारे, मोहिनी गोमसाळे, कीर्ती दवणे, मानसी कस्तुरे, महिदा तांबोळी, प्राची मुळे, अपूर्वा थोरमोटे, शिवम सूर्यवंशी आदी विद्यार्थ्यांनी भाषणे केली. तदनंतर श्री सोळंके सर व श्री नटवे सर यांचेही मार्गदर्शन झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी रुचिरा धुमाळ व आकांक्षा वरळे यांनी केले. स्वागत गीत कुमारी गायत्री सोळंके व श्रद्धा सोळंके यांनी सादर केले, तर आभार कुमारी सोनाक्षी मदरसे या विद्यार्थिनीने मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सामाजिक न्याय दिनाचे औचित्य साधून शाळेच्या इको क्लबच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. श्री नटवे सर, श्री पवार सर, सौ देशमुख मॅडम, श्री पालमपल्ले सर, श्री सलघंटे सर, श्री मुगळे सर, कांबळे सर, दीपक सुरवसे, मल्हारी घोलप, इको क्लब विद्यार्थी सदस्य आदींच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.